हॅलो, बालकविता सादर करते. कवितेचं नाव बाबा माझा. बाबा माझा, बाबा माझा मला खूप जास्त आवडतो. बाबा माझा मला खूप जास्त आवडतो. खूप जास्त माझ्यासाठी ना तो खेळणी खाऊ आणतो. बाबा माझा मला खूप जास्त आवडतो. खूप जास्त माझ्यासाठी ना तो खेळणी खाऊ आणतो. बाबा माझा आहे सांगू किती किती मोठा. बाबा माझा आहे सांगू किती किती मोठा. कमरेपर्यंतच त्याच्या डोकं येतं माझं मिठी त्याला मारता. बाबा माझा रोज बरका, बाबा माझा रोज बरका जिमलाही जातो. बाबा माझा रोज बरका जिमलाही जातो. शक्तिमान म्हणून त्याला कोण कोण घाबरतो. कळत नाही काही मला, कळत नाही काही मला, का घेतो बाबा आई पुढे माघार. कळत नाही काही मला, का घेतो बाबा आई पुढे माघार. जिंकू देतो तिलाच का म्हणून रोज त्यांच्या भांडणात. बाबा माझा थोडा थोडा तसा असला जरी प्रेमळ. बाबा माझा थोडा थोडा तसा असला जरी प्रेमळ, पिझ्झा बर्गरला मात्र मला नाही तो म्हणतो सरळ. कधी कधी वाटतं मला बाबांनी, कधी कधी वाटतं मला बाबांनी म्हणणं माझं ऐकावं. कधी कधी वाटतं मला बाबांनी म्हणणं माझं ऐकावं. ऑफिसच्या बॉसला सरळ मुलाबरोबर खेळायचं म्हणून येणार नाही कळवावं. मंडे ते सॅटर्डेला बाबा माझा ऑफिसात खूप असतो बिझी. मंडे ते सॅटर्डेला बाबा माझा ऑफिसात खूप असतो बिझी. म्हणून खूप हट्ट करतो वार संडेला मी. म्हणून खूप हट्ट करतो वार संडेला मी. आणि वागतो डेली इझी. खूप हट्ट करतो वार संडेला मी. मी वागतो डेली इझी, वागतो डेली इझी. धन्यवाद.